Background music.
लाव ना, लाव ना.
कुठं? कोणता आहे भाऊ? कोणता आहे?
तेजल का नाव.
सर्वांना जय जिजाऊ.
कुठं आहे याच्यात कुठं?
सुलतानांकडे
सेंड केलाय तुला.
कुठं आहे याच्यावर?
चाकरी करत असलेले मराठी आपसातच झुंजत राहिले.
कोणतं आहे सांग फक्त.
त्यांचे कारकून मराठी, त्यांचे लढवय्ये मराठी, त्यांचे तिरंदाज, बरकंदाज, हलाईक ठालाईक एक जात सारे मराठीच.
नाव सेंड केलं नाव.
युद्ध कोणाचेही असो, जय पराजय कोणाचाही होवोत, पण दोन्ही बाजूने रक्त सांडणार ते मराठी आणि जीव गमावणार तेही मराठीच.
कोणत्या ॲप आहे सांग.
आणि बदल्यात काय मिळणार तर बादशाची वाहवा तोहफा.
बघ ना. तेजल म्हणून.
कधी मनसबदारी वाढेल, कधी एखादा तुराही वाढेल, पण शेवटी शेवटी आपण चाकरच, आपण गुलामगिरीतच राहणार.
काय
कधी आदिलशाहीची, कधी निजामशाहीची, कधी आणखी कोणाची.
सेंडच नाही केलं, का?
कुठवर चालणार हे? अन्यायाला वाचा फोडली तर ती सुद्धा आपल्या सुभेच्या सीमेतच. यावर एकच उपाय, आपल्या लोकांनी आपल्या लोकांच्या भल्याचं राज्य निर्माण करायला हवं.
सेव्ह करून, सेव्ह करून. यार नेट पाहिजे, नेट नेट पाहिजे, नेट नेट
जिथं गाई गुरांना मनसोक्त चरायला मिळेल, जिथं आपल्या पोऱ्या बाळांच्या ओठांवर हसू असेल असं राज्य, जिथं आपल्या आई बहिणींच्या डोक्यावरून पदर उतरणार नाही असं राज्य, जिथं आपला घाम आपल्या मातीत सांडेल आणि आपल्या रक्ताने आपल्या विजयाचा इतिहास लिहिला जाईल असं राज्य, असं सुराज्य, असं स्वराज्य निर्माण करायला हवं.
पाहिजे ना. फास्ट
एक लक्षात ठेवा शिवबा, आपल्यावर कोणी प्रेम केले नाही तरी चालेल, आपली कोणी कीव करता कामा नये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.